दोन मुलांनी मुलीला पळवून नेताना सुरक्षारक्षकांनी बस स्थानकात पकडले. एकता प्रतिनिधी भीमराव चाटे. जालना बस स्थानकात सुरक्षारक्षकांनी बारीक नजर व हालचालींवरून संदेह निर्माण करणारे जोडपे पकडले. त्यात पिंपळगाव लेंडी, तालुका सिंदखेडराजा, नितीन प्रकाश इंगळे वय 28 व कैलास भानदास बरबडे वय 25, शेलगाव राऊत, तालुका सिंदखेडराजा यांनी भाग्यश्री लक्ष्मण जगदाळे 23 वर्षीय तरुणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना पळवून आणल्याचे निष्पन्न झाले. सुरक्षारक्षक अनुग्रह जगधणे, नंदू वनारसे, माजी सैनिक रवींद्र काटकर, पोलीस कॉन्स्टेबल आव्हाड साहेब यांच्या सुपूर्द केले आहे. मुलीच्या पर्समध्ये पायातील चेन, दोन जोडवे, गळ्यातील सोन्याची चेन सर्व पोलिसांच्या स्वाधीन केले. बस स्थानक परिसरातील स्टेशन डायरीमध्ये नोंद घेण्यात आली व वरिष्ठांना फोनद्वारे माहिती देण्यात आली. मुली पळून जाणे, पळवणे ही गंभीर समस्या समाजात वाढत आहे. यावर अंकुश घालण्यासाठी सर्वप्रथम घरातील व्यक्तींचे मुलीवर बारकाईने लक्ष असायला हवे. आपल्या मुलीजवळ एखादी किमती वस्तू कोण देतंय, का देते आणि मुलगी का घेते? मग सोनं, नाणं, रिंग, अंगठी, मोबाईल या घेण्या देण्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट गरजांच्या विरुद्ध मुलींना जाळ्यात फसवणे हा असतोच. 20 वर्षात लाडाने वाढवलेल्या अपत्यांना 20 दिवसांपूर्वी भेटलेला परका आपला वाटायला लागतो तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.